शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर ह्युमस गोल्ड जे आहे वापरासंबंधी काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण घेऊया.
ह्युमस गोल्ड वापरले तर सॉईल चार्जर वापरण्याची गरज आहे का?
हे असं आहे की मी दररोजचा श्वास घेतोय म्हणून प्राणायाम करणं गरजेचं आहे. तुम्हीच उत्तर द्या ना. प्राणायाम जर नाही केला तुम्ही मरणार नाही, पण जास्त दिवस जगणार बी नाही. निरोगी जीवन जगायचं असेल, सशक्त जीवन, ऊर्जावान जीवन जगायचं असेल तर तुम्हाला प्राणायामाची गरज आहे. तुम्ही तसाही श्वास घेताच आहे, पण प्राणायामामध्ये तुम्ही अतिरिक्त श्वास घेता. सॉईल चार्जरमधून तुम्हाला ह्युमस मिळतोच आहे, तो अनस्टेबल आहे, कारण तो ज्यावेळेस तुम्ही टाकाल तो द्रव स्वरूपामध्ये असल्यावर तो वहनशील आहे, तो मुळीच्या क्षेत्रामध्ये थांबेल, तिथून पुढे त्याचं काय होईल पुढे वहन, कारण तुम्ही पाणी सोडता की नाही. समस्या सॉईल चार्जरची नाही आहे, समस्या पाण्याची आहे. ज्या पाण्याबरोबर तो काय होतो, वाहून जातो. लक्षामध्ये बरं, तुमचं आत्ताचं पाणी पाणी आहे का? नाही, ते क्षारांचं द्रावण आहे. अशा प्रकारे आपण हे जर विचार केला तर या ठिकाणी आपल्याला ह्युमस गोल्ड जो आहे त्याच्या वापराने तुम्हाला एक स्टेबल कार्बन मिळणार आहे जमिनीमध्ये, आणि सॉईल चार्जरमध्ये तुम्हाला अनस्टेबल मिळणार आहे. या दोघांमुळे फायदा काय होणार आहे? सॉईल चार्जर तुम्हाला एकदम एनर्जी पुरवणार आहे आणि जी टॉक्सिसिटी त्याला डिटॉक्सिफाय करणार आहे, परंतु त्याच्यामध्ये असलेल्या जीवाणूंना नियमित स्वरूपामध्ये थोडं थोडं काय करणार आहे, हे पुरवत राहणार आहे.
आपलं जे नवीन उत्पादन आहे ह्युमस गोल्ड, तर ते जास्तीत जास्त आणि कमीत कमी एका पिकाला किती गेले पाहिजे? समजा कोरडवाहू पिकं असेल किंवा बागायती पिकं असेल.
ह्युमस गोल्ड हे कमीत कमी कोरडवाहू जमिनीमध्ये एक बॅग तरी केली पाहिजे एकरी, कमीत कमी. जमीन तुमची नापीक असेल तर 2 बॅग गेल्या पाहिजे कोरडवाहूमध्ये सुद्धा. बागायती पिकांमध्ये कमीत कमी 2 गेले पाहिजे एकरी, आणि त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही किती पण टाकू शकता, त्यांनी काही नुकसान नाही, तुमची जमिनी फायदाच होणार आहे. पण खर्च का वाढवायचा म्हणून आम्ही शिफारस करत नाही, बरोबर आहे. मेन गोष्ट जी आहे की आपण एक लक्षात ठेवायचं बघा, एखादं औषध लिक्विड स्वरूपात पण असतं आणि ते टॅबलेट स्वरूपात पण असतं. लिक्विड स्वरूपामध्ये ते थेट तुमच्या रक्तामध्ये उतरतं आणि टॅबलेट स्वरूपामध्ये ते काय होतं, डायजेशन सिस्टीमद्वारे रक्तामध्ये उतरतं. दोघांचेही वेगवेगळे काय फायदे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. दारू माणसं बाटल्याच्या बाटल्या पिता पिता की नाही, पण तरी पण 24 तासांनी 48 तासांनी उठतात परत परत तो मी नव्हेच असं म्हणत.
बरोबर आहे ना? मग तुम्हाला हे रहस्य माहिती आहे का? तुम्ही एक सिरिंज दारू जर त्या माणसाच्या शरीरात जर सोडली तर तो माणूस दगावू शकतो तात्काळ. हे माहिती नाही तुम्हाला. तुमचे जे मेन ऑर्गन्स आहेत ते पॅरालाइज होतात. ती तुमच्या शरीरामध्ये ती एवढी फिरते, पण ती जाताना लिव्हरच्या माध्यमातून जाते, बरोबर की नाही? पण ती दारू जर थेट रक्तात जर सोडली, सलाईनमधून म्हणा, इंजेक्शनमधून म्हणा, तर तुमचा जीव तुम्ही गमावू शकता, असं आहे ते. म्हणून लिक्विड स्वरूप आणि जे सॉलिड स्वरूप आहे याच्यामध्ये फार मोठा काय आहे, फरक आहे. त्याचे कंटेंट जरी सारखे असले तरी, आणि तसंही ह्युमस गोल्डमध्ये फक्त सॉईल चार्जरचे कंटेंट नाही आहे, त्याच्यामध्ये अतिरिक्त जडीबुटींचे पण कंटेंट आहे, त्याच्यामध्ये वैदिकचं सार पण आहे.
पाटपाण्याने सॉईल चार्जर देणे शक्य नसेल तर त्याऐवजी आपण ह्युमस गोल्ड फोकून दिले तर चालेल का?
तर याचं उत्तर आहे खूप चांगलं. समजा तुम्हाला सॉईल चार्जर देणे शक्य नाही आहे आणि तुम्ही ह्युमस गोल्ड देताय, त्याचं प्रमाण नेहमी लक्षात ठेवायचं. साधारणतः तुम्ही जेव्हा 2 लिटर सॉईल चार्जर सोडाल तेव्हा तुम्ही एक बॅग ह्युमस गोल्ड टाकला पाहिजे. तुम्ही जर 5 लिटर सोडणार असाल तर तुम्ही अडीच बॅग टाकली पाहिजे. 2 लिटर सॉईल चार्जरला प्रमाणित किती करायचं? एक बॅग, याप्रमाणे तुम्ही टाकलं पाहिजे. त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट, ह्युमस गोल्ड हे त्याच्यामध्ये टाकताना पाण्याच्या अगोदर टाकायचं. जर जमिनीमध्ये कालून गेलं त्याचे रिझल्ट खूप छान मिळणार. काही जणांना असं वाटेल की रासायनिक खतं जशी विरघळून जातात पाण्यामध्ये वॉटर सोल्युबल, तसं SSM आणि ह्युमस गोल्ड हे वॉटर सोल्युबल नाही, वॉटर मिक्सर आहे. ते पाण्यामध्ये मिसळतं, पाण्यात विरघळत नाही.
सॉईल चार्जर स्वस्त आहे, ह्युमस गोल्ड महाग आहे, मग त्याऐवजी फक्त सॉईल चार्जर वापरलं तर चालेल का?
मुळात पहिली गोष्ट अशी की सॉईल चार्जर आणि ह्युमस गोल्डचे कंटेंट सारखे, दोघांचे कंटेंट सारखे नाही आहे, त्याच्यामुळे दोघांची बरोबरी होऊ शकत नाही. ह्युमस गोल्डमध्ये ऑर्गॅनिक मॅटर आहे, त्याच्यामध्ये वैदिक मॅटर आहे, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे वैदिक पदार्थ आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते दाणेदार स्वरूपामध्ये आहे. गव्हाचा बाजार आणि पावाचा बाजार काय आहे? जरी गव्हापासून बनलेले आहे, पण पावाचा बाजार काय असतो का बरं? पाव रेडी टू यूज असतो. मग तुम्हाला गहू स्वस्त वाटतंय आणि पाव महाग वाटतंय ना, मग तुमच्या मिसळबरोबर गहूच मिक्स करून खा ना तुम्ही, पाव का खाता? तुलना करणं अतिशय चुकीचं आहे. कारण ह्युमस गोल्ड जे आहे ते महाग तुम्ही जे म्हणताय तसं जर विचार केला तर ह्युमस गोल्डमध्ये जर कंटेंट जर अशा प्रकारे जर वेगवेगळे करून जर आपण त्याची बेरीज केली तर ती होते 1400 ते 1500 1600 रुपयापर्यंत. 1190 रुपयाला तुम्हाला 1400 ते 1500 रुपयाचं काय मिळतंय? कंटेंट मिळतंय. मग महाग आलं का स्वस्त ते तुम्ही ठरवायचं.
SSM plus HG डोससोबत जर HG घेतले नाही तर पिकाच्या रिझल्टवरती किती टक्के परिणाम जाणवतील?
ओके, ह्युमस गोल्ड आणि SSM यावरती आपण पूर्ण चर्चा केली. SSM जे आहे हे कंटेंट आहे आणि कुठलंही कंटेंट तेव्हा काम करतं जेव्हा त्याला कॅरियर असतं, बरोबर आहे ना? ड्रायव्हर्स ज्याला म्हणतो आपण, एखादं सॉफ्टवेअर काम कधी करतं जेव्हा त्याला ड्रायव्हर्स असतात. ह्युमस हा जो असतो हा कधी पण ड्रायव्हिंगचं काम करतो, मोटिवेशन, त्याच्यानंतर वहन, ॲक्टिवेशन. म्हणजे थोडक्यात जसं ह्युमसचं काम काय आहे की जमिनीमध्ये असलेल्या जीवसृष्टीला चैतन्य देणं. ज्यावेळेस ह्युमस जमिनीमध्ये असतो, बरोबर की नाही, त्यावेळेस तो एक्स्ट्राचा ह्युमस त्याच्यामधील असलेल्या मिनरल्सला आणखी ॲक्टिवेट करायचं काम करतो. समजा तुम्ही म्हणाल मग SSMमध्ये ह्युमस नाही का, तुम्ही तर म्हटलं SCTवैदीक म्हणजे सगळंच ह्युमस आहे. SSMमधला ह्युमस हा कॉम्पॅक्ट आहे, कॉम्प्लेक्स स्वरूपामध्ये, आणि ह्युमस गोल्डमधला जो ह्युमस आहे तो अवेलेबल फॉर्ममध्ये, इझी फॉर्म. म्हणजे आपण असं म्हणूया की SSMमध्ये जे मिनरल्स आहे त्या मिनरल्सबरोबर ह्युमस हा काय झालेला असतो, बॉन्ड झालेला असतो, म्हणजे त्यांनी एकमेकामध्ये वाटून घेतलेला असतो. परंतु ह्युमस गोल्डमधला जो ह्युमस आहे तो जीवाणूंना लगेच रेडी टू अवेलेबल आहे. SSM त्यांना डायजेस्ट करायचे आहे, ह्युमस गोल्ड त्यांना डायजेस्ट करायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे अतिरिक्त जो भार आहे ज्यांना ज्यांना कमी पडेल ते तो त्यातला ह्युमस लगेच काय करू शकता, उचलू शकता. त्याचा अतिरिक्त फायदा काय होतो की जे मूलद्रव्य वहनासाठी अवघड आहे तिथं जीवाणूंना त्यांना कॅरी करण्यासाठी याची मदत होते. आलं लक्षामध्ये? थोडक्यात तुम्हाला मी सोप्या भाषेत सांगायचं ठरलं तर तुम्हाला जर नॉनव्हेज जेवण त्याच्यातून ऊर्जा भरपूर मिळते, परंतु ते पचवण्याची क्षमता तुमच्या शरीरात असली पाहिजे. साधं हलकं जेवण, डॉक्टर लोक आजारी पेशंटला काय म्हणतात, डाळ भात खा, हलका आहार घे. आणि ज्याला तब्येत म्हणजे त्याला काय सांगता, तू जरा भरपूर जेव, दाबजोर जेवण कर, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुमच्या शरीराची क्षमता पचवण्याची वाढवणं परत गरजेचं आहे ना, तेव्हा ते काय करेल, तुमचे जे ड्रायफ्रूटचे लाडू ते पचवील. ड्रायफ्रूट कोळा नाही, पचत नाही. अपटेक होणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर जसं कुठलाही कॉम्प्लेक्स पदार्थ तो डिकम्पोज होणं, तो त्या ठिकाणी चिलेट होणं फार गरजेचं आहे. तसं केमिकलमध्ये असतं तसं ऑर्गॅनिकमध्ये पण असतं. मग SSMमधला जो पदार्थ आहे तो आणखीन सक्रिय करण्यासाठी तुम्हाला ह्युमस गोल्डची गरज आहे. लक्षामध्ये असं टक्केवारीत जर बोलायचं ठरलं तर साधारणतः तुम्ही ह्युमस गोल्ड शिवाय जर SSM वापरलं तर त्या SSMचा जर तुम्हाला समजा एक 100% रिझल्ट येत असेल तर तुम्ही जर ह्युमस गोल्ड वापरलं तर त्याचा कमीत कमी 150 ते 200% रिझल्ट मिळू शकतो. का बरं? त्याचं कारण एक्स्ट्राचा जो ह्युमस आहे तो त्याच्यामध्ये असलेल्या जीवसृष्टीला काय करतो, ते पचवण्यासाठीचं अतिरिक्त ताकद देतो. समजा तुम्ही आतापर्यंत काही जण ह्युमस गोल्ड वापरत नव्हते, फक्त SSMच वापरायचे, पण त्यांना बी रिझल्ट चांगले येत आहे. परंतु जर वातावरणामध्ये अचानक पावसाचं प्रमाण, अतिवृष्टी वाढली, अतिथंडी वाढली किंवा अतिउष्णता वाढली तर त्याला काही मर्यादा पडतात, बरोबर. मग शेतकरी काय म्हणतात, आम्ही वापरलो होतो SSM, त्यावेळेस त्याला ह्युमस गोल्डची खरी गरज पडते. म्हणजे ह्युमस गोल्ड जर वापरलं तर तुमची जी काही प्रतिसादाची जी प्रक्रिया आहे ती आणखीन वेगाने घडून येते.
वैदिकचे शक्ती, सम्राट आणि मिरॅकल हे जे तीन उत्पादन आहेत त्याच्यामध्ये वैदिकच्या सर्व उत्पादनांचा समावेश आहे. तर मग ह्युमस गोल्ड एक्स्ट्रा देण्याची गरज आहे का?
आता प्रश्न मगाचाच आहे, पण थोडा अँगल वेगळा आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे अँगल वेगळा म्हणजे कसं, मला नाशिकला यायचं आहे, बस किती वाजता आहे, आणि मला नाशिकला यायचं आहे, फ्लाईट किती वाजता आहे, <laughs> बरोबर आहे. कसं होतं की तुम्ही एक विचार केला पाहिजे की सगळ्यांमध्येच वैदिक आहे, परंतु ह्युमस गोल्ड वेगळं काय? Humus gold is specialization for organic carbon and other products are specialization for their plants step wise minerals. Nutrition जे आहे ते कशात आहे? SSM मध्ये. आणि त्या न्यूट्रिशनला अपटेक करण्यासाठीचा जो काही सपोर्टर आहे तो कशामध्ये आहे? सोर्स तो ह्युमस गोल्डमध्ये. आता याला आपण कसं समजू शकतो की समजा तुम्ही जर SSM वापरताय तर SSMच्या स्वतःच्या थोड्याशा मर्यादा पण आहे. काय का त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्बाचं जे प्युअर सेंद्रिय कर्ब ज्याला आपण म्हणतो, सॉईल चार्जरच्या रूपामध्ये किंवा तुमचं फ्रूट चार्जरच्या रूपामध्ये, हा सेंद्रिय कर्बाचं पर्सेंटेज त्याच्यामध्ये चिलेशनच्या लेवलला आहे फक्त, म्हणजे त्याच्यामध्ये ते 30-40% आहे, परंतु ह्युमस गोल्डमध्ये ते 100%. म्हणजे आपल्या याच्यामध्ये एक समजून घ्यायचं आहे की ते दागिने आहेत आणि ही प्युअर काय आहे, सोन्याची वीट आहे. याला गोल्ड का म्हटलंय? कारण ही सोन्याची वीट आहे प्युअर. याच्यापासून तुम्ही काही पण दागिने कोणत्याही प्रकारचे बनवू शकता. पण जो ऑलरेडी तुम्ही दागिना बनवला त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं इतर तांबा असेल किंवा इतर धातू असेल ते मिक्स करावं लागतं थोडीशी. कशा करता? त्याच्या होल्डिंगसाठी, त्याच्या बांधणीसाठी, त्याच्या आकारासाठी, बरोबर आहे की नाही, त्याच्या स्टॅबिलिटीसाठी. नाही त्याचा आकार काय करेल, ते सोडून देईल. सोन्याचा गुणधर्म काय आहे, ते लवचिक असतं, ते आकार लगेच सोडून देतं.
बरोबर आहे की नाही? मग त्याला स्टॅबिलिटी येण्यासाठी इतर मिनरल द्यावे लागतात. तसं त्याच्यामध्ये ह्युमस सपोर्टिंग सोर्स म्हणून वापरलेलं आहे, याच्यामध्ये ह्युमस बेस म्हणून वापरलेलं आहे. हा फरक आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामधला ह्युमस हा नेहमी त्याला काय राहील, सपोर्टिंग राहील. त्याच्यामुळे त्याचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अजून एक कारण असं आहे की आत्ताच्या काळामध्ये रासायनिक खतांनी, रासायनिक औषधांनी, तणनाशकांनी मोठ्या प्रमाणामध्ये पोल्युशन चालू आहे आणि या पोल्युशन दरवर्षी त्याचं पर्सेंटेज काय होतंय, वाढते. अशा परिस्थितीमध्ये ह्युमसचा रिसोर्स जेवढा वाढेल तेवढा तो चांगला ठरणार आहे. म्हणजे बदलत्या काळामध्ये, बदलत्या आव्हानांमध्ये तुम्हाला एक भक्कम साथीदार म्हणून तो तुम्हाला काम करेल. त्याच्यात अजून कोणाचा काही प्रश्न आहे?
सर, माझा एक प्रश्न आहे की जसं SSM हे तीन वेगवेगळं केलं होतं, तसं आपण ह्युमस गोल्ड पण वेगळ्या पॅकिंगमध्ये दिलं आहे. जर हे दाणेदार स्वरूपामध्ये आपण देतोय तर या चारीचं एकत्र मिश्रण आपण बनवून का देऊ शकत नाही?
प्रश्न छान आहे आणि हा एक चांगला सुझाव पण आहे. परंतु शेतकऱ्यांचं जे आर्थिक गणित आहे, शेतकऱ्यांना आज 50 किलोच्या गोण्या वापरायची काय सवय, आणि 50 किलोची गोण त्यांना 500 रुपयापासून ते 1000-1500 रुपयापर्यंत घ्यायची काय सवय. बरं, त्यांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय राहते की त्यांना लवचिकता हवी आहे. काहींना बिघ्याला वापरायचं आहे, काहींना एकरला वापरायचं आहे, काहींना पूर्ण बागेला वापरायचं 10-10 एकरला. मग फ्लेक्झिबिलिटी पाहिजे त्यांना. आणि तुम्ही ज्यावेळेस त्याचा एकर पॅक तयार कराल मिक्स सर्वांचा, त्यांनी एकमेकाबरोबर त्याची काही फ्युजन नाही होणार किंवा काही आंतरक्रिया पण नाही होणार. परंतु त्यांनी समस्या अशी होणार, तुम्हाला जेव्हा डोसेस बनवायचे आहेत ते डोसेस तुम्हाला तुमच्या पद्धतीने कस्टमाइज करता येणार नाही. मातीच्या गरजानुसार तुम्ही तुमचे डोसेस जसे आज कस्टमाइज करता तसे कस्टमाइज नाही करता. समजा उदाहरणार्थ एका शेतकऱ्याने डायरेक्ट तिन्ही पण सारखे वापरले. काही शेतकरी आपण रिकमेंड केलेल्या पद्धतीने जसं 4 4 2 2 असं वापरता, काही जण 2 2 1 1, काही जण 3 3 1 1 असं, म्हणजे ज्याला काही काही जण 1 1 1 1 असं वापरता. म्हणजे ती जी फ्लेक्झिबिलिटी आहे त्यांना प्रयोग करण्याची संधी शिल्लक नाही राहणार. म्हणून फ्लेक्झिबिलिटी ठेवण्यासाठी त्या परिसरामध्ये काळी माती आहे तर काळ्या मातीमध्ये त्याचं प्रमाण वेगळं राहील. वेगळं राहील म्हणजे कसं राहील, त्याच्यामध्ये तुमचं SSM आहे तर एममध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये ह्युमस गोल्ड जे आहे ते त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त वापरावं लागेल. हलक्या मातीमध्ये तुम्हाला SSM जास्त लागेल, बरोबर की नाही? म्हणजे हे जे आपण त्याच्यामध्ये जे फ्लक्च्युएशन करतो किंवा त्याच्यामध्ये जे फ्लेक्झिबिलिटी ठेवतो ते आपल्याला जर पॅकिंग एकत्र केलं तर करता येणार नाही.
ह्युमस गोल्ड हे प्रोडक्ट तणावरती आणि कीटकांवरती पण काम करतं असं एका शेतकऱ्यांनी मला विचारलं होतं, तर हे खरं आहे का असं?
कसं काय? ओके, पहिली गोष्ट, आपलं कुठलंही प्रोडक्ट किडींवर किंवा रोगावर काम करत नाही. आपल्याकडे औषध नाहीच आहे ना, आपल्याकडं PGR आहे, आपल्याकडं पोषक पण नाही आहे. मग आपल्याकडे काय आहार आहे.
तुमच्याकडे जर गहू असेल तुम्ही गव्हाचे सगळे पदार्थ बनवू शकता, पण तुमच्याकडे जर समजा रवा आहे म्हणून तुम्ही रव्यापासून सगळे जसे गव्हापासून बनवताय तसेच रव्यापासून तुम्ही मैदा नाही बनवू शकत. आलं का लक्षामध्ये तुमच्या? राईट. म्हणजे तुम्हाला जो मूळ पदार्थ आहे तो जर उपलब्ध असेल तुम्ही त्याच्यापासून सगळ्या प्रकारचे पदार्थ बनवू शकता. तुमचा मुद्दा काय आहे की रोगावर आणि किडीवर ते काम कसं करतं बुवा, बरोबर आहे ना?
किडींवरती आणि.
आता ते रोगांवर किडीवर काम करत नाही तरी पण करतं, तर कसं? मुळात रोग आणि किडी कशामुळे येतात? कमजोरीमुळे. कमजोरी कशामुळे येते? डिफिशियन्सीमुळे. कुठलीही मूलद्रव्यांची काय होते? डिफिशियन्सी. मग डिफिशियन्सी काय येते? नापीक जमीन असल्यामुळे. जमीन जर सुपीक असेल तर त्या पिकामध्ये काय असते? ताकद. आणि जमिनीला सुपीक करणारा जे मूळ घटक आहे तो कोणता आहे? सेंद्रिय कर्ब. मग ज्यावेळेस तुम्ही माती बलवान करता, तुम्ही जमीन सुपीक केल्यामुळं तिचे सजीव सुद्धा काय होतात? एकदम स्ट्रॉंग होतात. मग ते सजीव, आणि तुम्ही मगाशीच पाहिलं असेल त्या क्लिपमध्ये ते जीवाणूंनी काय केलं होतं, त्या मुळीभोवती प्रोटेक्शन वॉल तयार केली होती, कारण ती मुळी जगवली तर त्यांना जगायला भेटणार आहे. मग ते एकमेकाला काय करतात? सहकार्य करतात. एक्झॅक्टली तसंच ज्या वेळेस तुम्ही ह्युमस गोल्ड वापरता तेव्हा जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाची उपलब्धता काय होते? वाढते. त्याच्यानंतर ऊर्जा पण पुरवली जाते वैदिकच्या माध्यमातून, त्याच्यामुळे जमिनीमध्ये जैवविविधता वाढते आणि ती जैविक यंत्रणा आहे ती सक्षम बनते. मग ती सक्षम बनल्यामुळे ॲटोमॅटिकली माती बलवान, पीक पैलवान. मग पीक जेव्हा पैलवान झालं तर रोग येण्याचा काही संबंधच नाही. किंवा त्याला ज्या किडी आहे त्या किडींना जो रस पाहिजे तो रस बनण्याच्या ऐवजी गर जास्त बनतो, शुगर जास्त कंटेंट वाढतो. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे आपण एक लक्षात ठेवायचं, झाड जेव्हा झाडाला जास्त पाणी मिळतं किंवा झाडाला जास्त ऊर्जा मिळत नाही अशा कंडिशनमध्ये ते व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करतं, रसाचं प्रमाण वाढवतं, बरोबर आहे. मग तुम्ही जर त्याला जर भरपूर जर त्याला जमिनीमधून सपोर्ट असेल, ऑक्सिजन असेल, जमिनीमधून त्याला त्या सगळ्या सजीवांना ऑक्सिजन असेल आणि त्याला जर जमिनीतून जर शुगर पण मिळत असेल तर त्या ठिकाणी मुळं काय राहतात? सक्रिय. मुळं जर सक्रिय राहिले तर फोटोसिंथेसिसची प्रक्रिया थांबत नाही. ज्यावेळेस ती फोटोसिंथेसिसची प्रक्रिया चालू राहते, आता जी वर्षावन आहे, वर्षावन म्हणजे ज्या भागामध्ये रोज पाऊस पडतो आणि पावसावरच ती जंगलं काय झालेली आहे, तयार झालेली आहे. अशा वर्षावनामध्ये तर 50% वेळ दिवसातून पाऊसच पडत असतो, ते ओलंच असतं, तरी पण ते सगळ्या जंगलांपेक्षा जास्त वाढलेलं असतं. त्याचं कारण काय? तिथे त्या पूर्ण दिवसभरामध्ये फोटोसिंथेसिस चालूच असतं, अगदी पाऊस चालू असला तरी. आलं लक्षामध्ये? आणि म्हणून आपण जर ह्युमस गोल्डचं प्रमाण जर जास्त ठेवलं तर तुमच्या झाडामध्ये अन्ननिर्मितीची प्रक्रिया अजिबात डिस्टर्ब होत नाही आणि त्याला रिझर्व्ह स्टॉक मिळतो. जसं आपण मागाशी पॉवर बँक म्हटलो, एखाद्याचा मोबाईल उतरून जातो जिथं लाईटची व्यवस्था नाही तिथे, पण ज्याच्याकडे पॉवर बँक येतो तो टिकून राहतो.
बरोबर आहे की नाही? तसंच आहे, हा एक एक्स्ट्रा काय आहे, ह्युमसचा पॉवर बँक, त्याच्यामुळे त्या ठिकाणी रोगप्रतिकारक शक्ती टिकून राहते, म्हणून किडी आणि रोगांवर त्याला आपोआप काय मिळतं. तुम्ही जर समजा, आता मी हे बोलायला नाही पाहिजे कारण तशी आपली प्रोसिजर नाही आहे. ह्युमस हे गोल्ड जे आहे हे एकमेव असं प्रोडक्ट आहे जे रासायनिक बेसल डोस बरोबर दिलं जाऊ शकतं. रासायनिक शेतकरी ह्युमस गोल्डचा वापर त्यांच्या बेसल डोसमध्ये सर्रासपणे करू शकता, त्याचे जबरदस्त रिझल्ट त्यांना मिळू शकतात. पण हे असं आहे की पोल्ट्रीला आणि बोकडांना जास्त मिल्क चार्जर रिझल्ट मिळेल असं म्हणण्यासारखं आहे. मला असं नाही आवडणार का बाबा मांसाहाराची टेस्ट आणखीन वाढावी, तसं रासायनिक शेतीची ताकद आणखीन वाढावी असं मी म्हणणार नाही. पण ज्यांना आज अचानक वळायची इच्छा झालेली आहे पण आता रासायनिक टाकून बसलेले आहे, अशा मित्रांसाठी ह्युमस गोल्ड अतिशय सुंदर आहे. रासायनिक शेतकरीसुद्धा सुरुवात करताना ह्युमस गोल्डपासून करू शकतात, पण त्यांना ह्युमस गोल्ड डबल ताकदीने टाकावं लागेल. आपण जर वैदिकमध्ये जर 1 आणि 2 बॅग सांगतोय, त्यांना 2 आणि 4 बॅग टाकावं लागतील एकरी. हे पॉईंट टू बी नोटेड, कारण त्यांच्याकडे टॉक्सिसिटी काय आहे जास्त आहे. ते जे ह्युमिक ॲसिड सोडता किंवा ते फ्लेक्स वगैरे ते आणता, ते सोडता ना, त्याच्याऐवजी तुम्ही त्याचा 100% वापर करू शकता. की गुजरात राजस्थानमध्ये मिनरल सॉईल आहे खूप, तिथे ह्युमसचं प्रमाण फार कमी आहे, तुम्ही तिथे याचा वापर जास्त प्रमाणात करून चांगले रिझल्ट मिळवू शकता. कारण वाळूचा एक गुणधर्म आहे का ती प्रत्येक लिक्विड काय करते, लीच आउट करते. मग तुम्ही ह्याचा वापर जर केला तर तिचा तो गुणधर्म काय होईल, बदलेल.
सर, माझा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस फळबागांमध्ये आपण SSM HGचा बेसल डोस देतो, तर त्या बेसल डोसमध्ये जर 2 ऐवजी मी 4 बॅग जर वापरल्या तर आपण म्हणतो की दर 8 दिवसाला सॉईल चार्जर द्यावा लागतं, तर हे सॉईल चार्जरचं प्रमाण कमी केलं तर चालेल का, किंवा नाही दिलं तर, नाही वापरलं तर चालेल का?
पहिली गोष्ट अशी आहे की it is not replacement for soil charger. ते सॉईल चार्जरला आदला बदली नाही आहे, हे पहिले डोक्यातून काढा, राईट. त्याच्यामुळे तुम्ही हे बंद करून ते चालू करता येईल का असं प्रश्न डोक्यात आणूच नाही. मुद्दा it is additional advantage. हे तुमच्यासाठी एक चांगल्या प्रकारचं काय आहे, एक अतिरिक्त काय आहे, पोषण आहे. मग तुम्हाला समजा आपण असं म्हणतोय की तुमचं जर मार्केटमध्ये तुम्हाला रेट वाढवायचा आहे, तुमचा मार्केटमध्ये तुमची क्वालिटी आणखीन बेटर करायची आहे, तुमच्या झाडाची हेल्थ तुम्हाला चांगली करायची आहे, बरोबर आहे, त्यापेक्षा उत्कृष्ट करायची आहे, चांगलं आहे, पण तुम्हाला काय करायचं आहे, उत्कृष्ट. हा स्पेशल गिअर आहे बागायती पिकांसाठी. तुम्ही सॉईल चार्जर वापरताय 8 दिवसांनी, पण तुम्ही ते 8 दिवसांनी वापरताय. हे जर तुम्ही जमीन सोडून ठेवलं तर सॉईल चार्जर रोज देण्यासारखं आहे. तुम्हाला सॉईल चार्जर देणंच आहे, पण ह्युमस गोल्डचं प्रमाण वाढवून तुम्ही सॉईल चार्जर बंद करणं हा चुकीचा पर्याय आहे. म्हणजे तुम्ही मला असं विचारताय, असं मी उदाहरण सांगू शकतो की बाबा मग वरून मीठ घ्यायचंच आहे, मग कालना टाकायची काय गरज आहे, मी डायरेक्ट वरूनच घेईल, किंवा कालना मी अगोदर जास्त टाकून ठेवील.
की हे तुम्हाला ॲडिशनल आहे. तुम्हाला कळतं की आता ह्या जमिनीची भूक किती आहे, या पिकाची ग्रोथ किती आहे, हे बघितल्यानंतर तुम्हाला मारण्याचा तो एक्स्ट्रा रिचार्ज आहे. तर मित्रांनो, ह्युमस गोल्डच्या रूपाने आपण अशा प्रकारे एक नवीन जे उत्पादन आहे आपल्या तंत्रज्ञानामध्ये जोडलेलं आहे. जसं कुठलंही तंत्रज्ञान अपडेट होत राहतं, बरोबर आहे. तुम्ही कुठलं वाहन बघा, सुरुवातीला ती वाहनं सगळी रथासारखी होती, नंतर ती अशी डब्बा टाईप झाली, नंतर ती अशी लांबलचक व्हायला लागली, आता कारचं रूप तिने घेतलेलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय, जसं काळ बदलला तसं तंत्रज्ञान काय होत गेलं, अपडेट. तसं आपण SCTवैदीक तंत्रज्ञान हे अपडेट करतोय, त्याकरता करतोय की शेतकऱ्यांना हे अतिशय का व्हावं, सोपं व्हावं, जास्त त्यांच्या डोक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ न होता त्यांना त्याच्यामधून चांगल्या चांगल्या सुविधा मिळाव्या. आता मार्केटमध्ये काय आहे, प्रोडक्ट विकले जातात. समजा नाव तंत्रज्ञान ठेवलं जातं आणि प्रोडक्ट मात्र 2-3 विकले जातात, 2, 3, 4, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये परत लोकांना केमिकल पण वापरावं असं सल्ला दिला जातो. मग त्याला तंत्रज्ञान कसं म्हणता येईल? म्हणजे तुम्ही 2-4 प्रकारचे तंत्रज्ञान एकत्र करून जुगाड करून वापरायला लावता आणि त्याला तुम्ही तंत्रज्ञान नाव देता. ही एक प्रकारे काय आहे, शेतकऱ्यांची फसवणूक आहे. आणि मग शेतकरी जेव्हा आपल्याकडे येतात त्यावेळेस ते विचार करतात की तिकडच्या कंपनीमध्ये एवढाच खर्च येतो, इकडच्या कंपनीमध्ये एवढा खर्च आहे, पण त्यांना हे कळत नाही आहे का ती कंपनीचं किंवा त्या कंपनीचं जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान नसून फक्त काय 1-2 उत्पादन आहे फक्त त्यांचे, प्रोडक्ट आहे त्यांचे फक्त. तुम्ही त्या प्रोडक्टचा वापर करून तुमचं पिकाचा पूर्ण कालावधी लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत तुम्ही सस्टेन करू शकत नाही. पण SCTमध्ये तुम्ही लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत कुठल्याही प्रकारची बाहेरचं एकही सिंगल प्रोडक्ट न यूज करता तुम्ही तुमचं पीक हार्वेस्ट करू शकता आणि बेटर हार्वेस्ट करू शकता. याचे लाखो आणि हजारो उदाहरणं आपल्यासमोर आहेत, बरोबर आहे. आणि जर तुम्हाला ती उदाहरणं हवी असतील, तुम्हाला असे व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या अधिकाऱ्यांना तुम्ही संपर्क करून त्या नंबरवरून तुम्ही त्या लिंक मागवू शकता. हा लक्षामध्ये. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी यापुढे SCT सारखंच तंत्रज्ञान आहे असं म्हणणाऱ्यांना तुम्ही पहिलं काय केलं पाहिजे, एका अर्ध्या प्लॉटमध्ये SCT वापरा आणि अर्ध्या प्लॉटमध्ये तुम्ही जगातलं कुठलंही तंत्रज्ञान वापरा आणि त्यावेळेस SCT बरोबर मग तुलना करण्याची भाषा वापरा. पण जोपर्यंत तुम्ही ते तंत्रज्ञान त्याच्यासोबत वापरतच नाही आहे तोपर्यंत तुम्ही त्याच्याबद्दल बोलण्याचा तुम्हाला कुठला अधिकार नाही आहे. आणि अशा लोकांना आपण शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, खडसावलं पाहिजे. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे जसजसं बघा SCTवैदीक 10 वर्षापासून मार्केटमध्ये आहे आणि याचं यश बघून, याचा प्रचार प्रसार बघून, याचं ग्लॅमर बघून काही लोक याला काय करणार आहे, कॉपी करणार आहे. मग ते कॉपी करत असताना नंतर निघालेलं तंत्रज्ञान ओरिजिनल आणि अगोदरचं तंत्रज्ञान डुप्लिकेट असं नाही होऊ शकत ना कधी. का होईल कधी? बाप डुप्लिकेट आहे पोऱ्या ओरिजिनल असं होईल का कधी?
हां, पोऱ्या डुप्लिकेट असू शकतो, तर तो नंतर आलेला आहे, त्याचा DNA check करावा लागेल. बापाचा DNAचा काही संबंधच नाही ना, तो अगोदरच जन्माला आलेला आहे. म्हणजे याच्यानंतर याच्यासारखे जे काही तंत्रज्ञान असतील त्या तंत्रज्ञानांचा आपण काय केला पाहिजे, तपासणी केली पाहिजे. त्याशिवाय त्यांच्या स्टेटमेंटवर विश्वास ठेवणे म्हणजे आत्मघात करण्यासारखं आहे. म्हणून मित्रांनो, ह्युमस गोल्डच्या रूपाने आम्ही SCT तंत्रज्ञान परिपूर्ण आज करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि आज अजून एक अभ्यासपूर्ण अशा प्रकारचे जे तंत्रज्ञानाचे नवीन प्रोडक्ट्स आहेत हे तुम्हाला आणखी निर्भय आणि आणखी शाश्वत आणि समृद्ध शेतीकडे घेऊन जाणार आहे. धन्यवाद.